manoj_kasabe. आज माझ्याकडं हालगी शिकायला मुलगा आलाय, तर त्याची ओळख करून देतो. नाव सांग तुझं.
सौरभ ज्ञानदेव चव्हाण.
सौरभ ज्ञानदेव चव्हाण त्याचं नाव आहे आणि आज त्याचा पहिलाच दिवस आहे. त्याच्या मनात त्याला इच्छा झाली की हालगी शिकायची. आता माझी फॅमिली बरीचशी हालगी मोबाईलवर बघून शिकली, पण आता ह्याला जवळ असल्यामुळे इथले ते यायला येते, लवळून येतोय ते. तर बघूया आजपासून त्याला हालगी वाजवायला शिकवायला सुरुवात करायची. तर हां, पहिल्यांदा माहिती देतोय. सुरुवातीला हालगी म्हणजे सरस्वती असते, तिला नमस्कार कर, हालगीला पाया पड. ह्याला काडी म्हणते. वरची जी बारकी असते का त्याला काडी लाईट, आणि ही खालचं आहे त्याला टिपरू म्हणते. शिकणार ना हालगी? हां चालतं, ठीक आहे. तर आधी तुला दाखवतोय कसं कसं आहे ते. ही वरची काडी ह्या दोन बोटात धरायची आहे. ही दोन बोट आणि अंगठा फक्त लावायचं आणि ह्या बोटावरती टिकली पाहिजे. ही तर कडेला पडली पाहिजे काडी. इथं कशी धरायची? दोन बोटं अंगठा इथं, ही टिपरू. आता सुरुवातीला शिकताना धाती नांग ताती ना, हा कसं धाती ना, ही काय म्हणते टिपरू धाती, आणि ही फक्त म्हणते ना.
ना.
हा बघ, पुन्हा नाती ना, धाती ना ती ना, 1 2 3 4 5 6 7. आता तुझ्याकडे हलगी टिपरू कसं धरायचं, काडी कशी धरायची, खाली ठेवली तरी चालेल. हां, लिफ्ट आहे काय गो? <laughs> लिफ्ट आहे ती बघा. आता उजव्या हातात तुला काडी धरावी लागेल या. हां, हालगी महत्वाची व्यवस्थित धरायची. हां, काडी अशी आली पाहिजे. टाक.
असं.
हां, 10 मध्ये पडलं पाहिजे. 10 इथं मध्ये. हां, ती ना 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 नांग तात्ती नांग धात्ती नांग तात्ती नांग धात्ती नांग. हा राईट. हा धा तीन धा तीन धा तीन. हा ह्याचीच हळूहळूच प्रॅक्टिस करायची. आता ह्याचा बोल स्पष्ट पडला पाहिजे. 10 टिपरू कसं पडलं पाहिजे? मोकळं. हो 10 10 हे 10 वाजव. ही काडीवरची माझ्या माग वाजव, मी जसं एक एक वाजवलं. हा हे 10
10.
9 8 9. ही चिटकलं पाहिजे. हे ते का पूर्ण चारी बोट इथं तेला चिटकलं पाहिजे इथं तर. हा हा ही काडी एकदम ढील पडली पाहिजे, हात लय आवडू नाही करायचा. टांग तीन. हे अंतर नाही राहत माझ्यामध्ये. हो हे अंतर ही बोटमध्ये हा हे अंतर जास्त स्पेस ठेवायचं. हा तिथं टन वाजलं पाहिजे. हो हे हे वाजव. हा इथं वाजली पाहिजे काडी. हो इथून एवढ्यात. हो हा हात सिंपल धरायचा. हो हो असं कर हात वर खाली हो असं कर. हां आणि हो पाचशे काडी धरायची. एक अंगठा आणि त्या दोन बोटात आणि एक त्या खालच्या बोटाला टिकली पाहिजे. हा मग त्याचा बाज निघतोय.
हो, टिकली.
हा हो वाजव. वाजव. आवाज करा.
नाही चिटकवत, लांब चिटकवत. तुझ्या शेंडा चिटकतो, शेंडा नाही चिटकवायचं. हो, खितनं काडी टिकली पाहिजे चार बोटात तरी. हो, हा असं. ह्याच्यात महत्वाचं काय माहिती आहे का, ह्या काडीचा बरोबर बेस जर निघाला तर त्याचं बोल निघते, त्याचा चाल निघते त्याची. तर ही काडी असा हात पुढे नाही घेता, इथं फक्त ही शेंडा टेकला का त्याचा बास निघत नाही. इथनं एवढी चिटकली पाहिजे, ताण वाजलं पाहिजे. असं एक तुकडा देतोय. आता सुरुवातीला सरावासाठी काय सुरुवातीला काय द्यावं लागतं माहिती आहे का, एक 4 दिवस फक्त ह्याची प्रॅक्टिस करावी लागते. काडी बरोबर हलगीवर बसली पाहिजे. तो फुगते का नाही गाडी, आवाज कसा आला पाहिजे असा. आता असे डबल नाही पडली पाहिजे, सिंगलच पडली पाहिजे. हो, म्हणजे दरदरती काय की असे होते हे, असं नाही झाले पाहिजे, फक्त सिंगल आवाज आला पाहिजे. कसा असा, लक्षात ठेव. कशी आता पटाकली होती तसा. हा, फक्त जोमात टाकायची. हा, हो, वरची होती काढ. हो बघ, हो दा. हा, पुढं. हो, हा, राईट. आज ह्याचीच प्रॅक्टिस कर. 3 टिपरेज कोणचा? हो, हा, 10 3 ना. हा, राईट. हा, ही 10 इथं आलं पाहिजे हो, इथं टिपरू मोकळं 10 आणि तिला तिथं ही चिटकलं पाहिजे आणि मग काढी 9 वर नाही ले इथं इथं सेंटरला पुढं थोडं. हां राईट. हां धाती नांग धाती नांग धाती नांग 1 1 1 1 1 1 1 2 3. काय 1 2 3. 1 2 कुठे घ्यायचं? ह्या टिपऱ्यात घ्यायचं आणि काडीत फक्त 3 घ्यायचे. हो घे बरं. हां हां धाती नांग धाती नांग धाती नांग धाती नांग दहा धाती नांग. हां आज 1 2 3 लक्षात ठेवायचं. टिप हां टिपरू जरी ध्यानात नाही आलं तर 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. हां तर आज पहिला दिवस आहे त्याचा, त्याला आज फक्त 3 अक्षरी बोल दिला त्याला, 10 3 1 2 3. तर मग प्रॅक्टिस फुल करायची. आता पुढच्या वेळेस आलं की ती पूर्ण चाल मला ऐकायला मिळेल पाहिजे. हां प्रॅक्टिस मग हालगी आहे की म्हणलं देवळात
हालगी नाही घरी.
हां, ह्याच्यात महत्त्वाचं काय माहिती आहे, प्रॅक्टिस महत्त्वाची. हालगी शिकायची म्हणलं की, किंवा तुला आत्ता वाजवाय मी जवळ शिकवले असं नाही शिकत, ती जेवढं बोल दिलं का त्याची प्रॅक्टिसच झाली पाहिजे त्याच्यावर. आता तू पूर्ण प्रॅक्टिस करायची आणि आवाज व्यवस्थित निघाला पाहिजे. 10 ती नांग. हां हां हां, मस्त. हां, असंच फक्त हुकाय जर लागलं तर ध्यानात काय ठेवायचं, 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3.
3 3 3 3.
3ला थोडं अंतर ठेवायचं, 1 2 लगे वाजायचं, 1 2 3 1 2 3 1 2 3. ओके, त्याची प्रॅक्टिस भरपूर करायची आणि पुढल्या वेळेस आलं की मी त्या आधी ऐकणार आहे मगच पुढचं.